इकडं आता ह्यांचं काय म्हणतात ते बाशिंग काकण सोडायचं आहे, त्यासाठी समधी ही जमा झाल्या.
म्हणलं नोटाच काढल्या, म्हणलं बंडलच काढला.
ना नाही, 100 रुपये दिले.
पप्पाकडे
ती घेऊन जा बाळ. हे काय नवीन सिस्टीम आहे का?
ऑनलाईन ऑनलाईन फोन पे नाही का फोन पे? बाळ सांभाळा. चालली कुठं? रानात चालले आले.
बारामतीला चालली म्हण, बारामतीला चालली म्हण.
देणाऱ्याने काय म्हणायचं? सरी बिरल्या वाळा करून तुझ्या बाळाला बघा येईन धर तुझं बाप, असं म्हणायचं.
बरं.
बॉम्बला दाजीचा शब्द घुसला आता.
ठीक आहे, पण पैसे
आता अवघड झालं.
बाळाला
त्याला पाहिजे करेन बघा येईन म्हणा फक्त.
हा. बाळाला पाहिजे आणि करेन द्या 50 रुपये द्या. बदाम करेन 5000 टाका चला.
पडा पाय.
केशव केशव हळूहळू पलीकडे सरकला, आता हळूच तसाच निघून जाणार.
शिकल्या घरात नाही केशी.
माझ्याकडे यायच्या आधी तसाच तिकडून मागणं येऊन उभा राहतो.
हा, बाळाला हा आणि पडा आता त्या आजाच्या पाया लगेच. हा, पडा.
ते आजा फोन पे वाला आहे.
पण पण हाय ही म्हणते ठेवाय दे माझ्याकडे.
काय पाहिजे? चॉकलेट पाहिजे? कॅडबरी, कुरकुरे? कुरकुरे देऊ का? कुरकुरे, चॉकलेट?
दात नाही किडवायचं.
लावलं बाळाला त्याला.
लाटाळ ही पण.
बाळाला सोडा म्हणून कुरकुरे द्यायचं.
आणि दे आपाकडे ठेवाय दे पैसे, मग काय आहे तर.
चला चला, पुढचं घ्या. चला या.
हसतंय बघितलं का?
वयस्कर घ्या पहिले, परत मग तरुण घ्या.
तर इथं आता काकण बाशिंग सोडलंय आणि ते असतंय कार्यक्रम. ते आता जसं की बाबा बाईच्या साडीला आणि गड्याच्या दाढीला हळद लावून ते बाळ प्रत्येका हातात द्यायचं असतं आणि म्हणायचं असतं की मी इकडं तिकडं रानावनात वगैरे कुठं चालली शेतात हे ती, तर बाळ सांभाळा माझं. आणि मग ह्यांनी म्हणायचं असतं तुझं बाळ झाल्यानंतर मी त्याला कुठं बदाम काय पैजण वगैरे साखळी वगैरे घेऊन येईन.
आणि मग तुझ्या पोराला घेऊन जायचं.
हाय का, हाय का?
बारशाला येईल.
तवर
बारशाला येईल. बारशाला येईल.
थांबा थांबा, पैसे घ्या.
थांबा थांबा, गबाळ काढू द्या.
इकडे वागवायचे की तवर.
अरे किती 5 रुपये किती?
50 रुपये.
100 का 50? नानाच्या पाकिटात घेतलं
आता हे आजीला जरा जरा म्हणजे
तुझ्या बाळाच्या बारशाला बदाम मोठं लट घेऊन आजी भरदार आहे ती.
अगं आहे.
आजी भरदार आहे.
जावा जावा, आता काय पुढं बघू आता.
आजी भरदार आहे. भरदार आहे, भरदार आहे आजी ती. भरदार आहे.
बदाम.
बाळा तुला खायला दिलं किती मोठं म्हणते ना 20 रुपये.
आईने दोन किती आई लय तिथं काय काय एवढं मोठं
आता सध्या आता सध्या परत बदाम मोठं करून म्हणले ते.
मोठे बदाम 20 रुपये देतं काय?
काय परत
बोललेला शब्द ठेवायला लागतात. जी जी कोण कोण बोलतंय ती द्यायलाच लागतंय, द्यायलाच लागतं.
करावं लागतं, करावं लागतं, करावं लागतं, करायचं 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 बाळाला.
हा
आता आमच्या
हा अहो नोट टाकूस तर पाया पडू द्या. नोट टाकल्या त्याला काय असतंय.
ए आके काय बोलन ती द्यायला लागतं, म्हणून विचार करून बोल. हा
हा बोलन ते द्यावं लागतं झाल्यावरती लेकरू.
हा द्यायला लागतं, देणं ठेवलंय त्यांनी.
ऍक्शन
आणि कोण खोटं बोललं तर व्हिडिओ काढणार
लय कला पैंजण करेन बाळाला.
काय म्हणले ऐकले गे?
पाहिजे ना.
हा पैंजण करण म्हणते या.
पाहिजन काढून 50 दिलं
ऍडव्हान्स दिला ना.
ऍडव्हान्स, म्हणजे खात्री विश्वास ठेवा माझ्यावर.
पैंजणाचं दिला तिने.
कोण राहिला
हा घ्या वहिनीकडे, येऊ दे इकडं.
आजी लागते, आजी आजी.
आमची राहिली की मेन
आता ही काय काय शिलाई मशीन देते का तू?
अरे म्हणजे कशाला सांगायचं, शिलाई शिकवीन म्हणाव.
हा
आता कोणाकडे देते? कोण राहिले आता? सोम मामाकडे दे.
हा
मामा नसतात की.
कसं कसं नसतात मामा?
गोपा द्यायचा असतो, पाया नाही पडायचं.
मामा नसते ते.
घ्या घ्या घ्या, गोपा द्या, गोपा द्या.
मामा धरा.
हा
धरा माझं.
मोठा मामा
तुझा ब्लॉग दे इकडे, मी घेतो.
कुठं दिलं आता काय चालूच राहू दे काय तर.
घे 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 घे.
हा मी
हा घ्या बाळ सांभाळा.
काहीतरी म्हण केला का?
ठीक आहे, असू दे आता नीट सांभाळ तू पण, नाही तर माझ्यासारखं होऊ नये. झालं तसं नीट सांभाळायला लागतंय.
चाललंय काय दाखवतेत काय? मामी करते की.
हा
ए पुरे.
थांबा थांबा, गोळा करू दे, वसुली करू दे की जरा, ऍडव्हान्स करू दे.
वा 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 वा.
आता कोण राहिले? पांडू मामाकडे या.
पांडुकड
हा
ए धर तुझा ब्लॉग, धर तुझं, धर.
ही मामा, ही मामा.
हा मी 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 हा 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 ग ग ग ग उली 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 उली.
हा थांब थांब थांब, मी तुझ्याकडे येणार आहे, थांब जरा, काय तर म्हण.
आलं माझी फुकाली, आलं माझा चमचा. अरे मुतलं ही. मुत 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 मुत.
डायपर घातलंय त्याला मी.
आलं माझं फुकाली, आलं माझा चिमटा, आलं माझी शेवचिवडी, आलं माझा गुलाबजामुन, अरे माझा लाडू.
त्याच्या आईला सांभाळा म्हणलं, त्याला का सांभाळायचं?
जाईन वर फिर तिकडं हवेत.
कुठं दिसतंय उली? थोड्या वेळ जाऊ का? बाळाला फिरून आणतो.
आण, आण, आण.
त्या मुडकं दे मग आमच्या
काय करायचं बाळाला? काय करायचं बाळा? तुला बोलायला आल्यावर सांगायचं मला हे हे करायचं ते करणार.
ह्यांच्या हिशोबावर नाही.
हा बोट धरून त्याला हे तुमचा गोपा आणि ऑनलाईन फेका. ऑनलाईन कॅश नो कॅश. तिकडे.
त्या मामा राहिला.
पैसे आण, पैसे आण.
तू पहिला उजेडात ये. हे कॅमेरा एकतर दिसत नाही तुझ्यावर. कोण आहे? काशी होय. काशी काय काशी?
ये, ते घे तू.
कुठं काशी?
बोल्या बोल्या तर काय दिसत नाही अंधारात.
काशी ग काशी, लय भारी. थांबा आता आपली भेंड्या घेऊ.
बरं, काय लागा घ्या.
दादा, तुझं काय विषय? हा,
सर मला
सांभाळतो की कधी आणून देऊ तुम्हाला माघारी?
तुमचा काय विषय? घ्या घ्या घ्या, 10-5 काढा, घाला खिशात घाला.
लग्न झाल्याशिवाय येऊन ते आनंद देऊ नको.
महिन्याला टेन्शन आल्यावर.
लग्न होत सांभाळ. हा, लगीन होत सांभाळ त्याला.
किती दिलं?
100.
100च्या वर कोणाच्या नोटाच निघा नाहीत रे.
तुझे काढ की.
माझ्या नोटा संपल्यात, नाही तर 500 शिवाय निघल्या नसत्या.
ऑनलाईन.
मामीकडे
मग काय?
कोण राहिलं बघा.
तसलं लाट म्हणून आपण घेतलं पैसे.
कुठे आपा?
ए, मी राहिलोय होय. ए,
आपाचे पैसे घे.
हा, त्यांचंच घेऊन त्यांना
भांडणं करू नका गाड्या.
त्यांचंच घेऊन.
नाही, माझ्या खिशातनं दिलं.
आपा लय लांब बसल्यात. तर इकडं चालू आहे कार्यक्रम, काकण बाशिंग सोडले. तर इकडं समजे ऑल फॅमिली मित्रांनो. इकडं नाना आहे, माझी आई आहे, आजी आहे, तिकडं भाच्या आहेत दोन्ही पण, आणि दाजीच्या मुली आहेत, प्रियंका आहे.
काय म्हणायचं आता? काय म्हणायचं सांग की त्यांना.
पांडू आहे, इकडं मावस बहीण आहे, इकडं दुसरे, इकडं पोलीसवाल्याची बायको, इकडं वहिनी आहे. ओ, वहिनी आल्या, वहिनी आल्या.
तुला जत्रात गाडी घेऊन देईन.
दाजी आहे, केशव शेती वगैरे, राधो, आपा, सागर, दाजी काय.
पाणी काढा तो पाण्यात.
चला, गोट्याचं लय झाला आता बास.
मामा राहिला मेन.
मामा राहिला मेन. मामा. ए थांब, हे जे पोरगी द्यायला लागेल तुम्हाला म्हणायचं. है का नाही?
देतो म्हणा, पोरगी देतो.
तुझी पोरगी द्यायला लागेल.
दिली.
बरं का?
काय विधी?
मोबाईल दे तिला गिफ्ट.
पोरगी देईन म्हणायचं, जाऊ दे.
हा.
गोपा काय बोला नाही पण. हा.
दोन हाताने धर की ती इकडे.
याडचं पैसा आल्यावर आता प्रमोशन चालू आहे.
तुझं बाळ मोठं झालं ना, जी आयफोन नवीन घेऊन ते देतो.
बस, बस, बस.
शंभो.
आयफोनचं.
अगं वाय वाय.
होय हो.
सगळ्यात मोठी नोट.
अगं, अगं, I, I, I. फक्त जाताना घेणार आहे ते. कॅमेरा सगळे बंद झाले ते म्हणणार लय झाले हे की 50.
सिट्या नाही देत आता माघारी.
आता नाही दिसत ते. होय. झाले की. चला आंघोळीला, चला.
झालं, चला आंघोळ्या घाला ह्यांना.
त्या आजारी वहिनीकडे.